नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या प्रचारात जर तुम्ही तुमच्या आवडत्या नगरसेविका, नगरसेवक, नगराध्यक्ष पदाच्या भावी उमेदवारांच्या प्रचारात जर प्रचार केला असेल आणि आज राज्यामध्ये जर तुम्ही मतदान केलं असेल आणि तुम्हाला विजयाचा गुलाल जर उद्या उधळवायचा असेल तर तुम्हाला थोडंसं थांबावं लागणार आहे. कारण काय आहे तर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता हा निर्णय काय आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा ताणतणाव वाढत असताना निकालासंदर्भातच्या तारखेसंदर्भात मात्र भ्रम जो आहे तो दूर करण्यात आलेला आहे. सुरुवातीला राज्य निवडणूक आयोगाने 2 डिसेंबर ही तारीख मतदानाची घोषित केली होती आणि 3 डिसेंबरला या मतदानाचा निकाल घोषित करण्यात यावा असं निर्देश देण्यात आले होते. परंतु राज्यातील ठिकठिकाणी नगर परिषद, नगरपंचायतीमधील नगराध्यक्ष पदाकरिता जो पेच निर्माण झाला आहे याचे प्रकरण न्यायालयामध्ये प्रलंबित असल्या कारणामुळे या नगर परिषद किंवा नगरपंचायतीची निवडणुका 20 तारखेला घेण्यात यावे असं निर्देश देण्यात आले होते आणि त्याचा निकाल 21 डिसेंबरला लावण्यात यावा असं सांगण्यात आलं होतं. तर एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेचा निकाल मात्र आता 21 डिसेंबरलाच लागणार आहे. तर हा महत्त्वपूर्ण निर्णय नागपूर खंडपीठामार्फत आज घेण्यात आलेला आहे. तर आता तुमच्या मनामध्ये देखील साहजिकच प्रश्न उपस्थित झालेला असेल की आचारसंहिता आता वाढणार का, आचारसंहिताचा कार्यकाळ वाढलेला असेल का? तर निश्चितच हा आचारसंहितेचा कार्यकाळ देखील वाढलेलाच आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद, महानगरपालिका निवडणुका देखील लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. तसेच जे सुप्रीम कोर्टाने 31 जानेवारीपर्यंतची डेडलाईन दिली होती राज्य निवडणूक आयोगाला, तर ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया तुम्ही 31 तारखेपर्यंत कंप्लीट करावी असे निर्देश त्यांच्यामार्फत देण्यात आले होते. तर या तारखेमध्ये देखील बदल होण्याची शक्यता आहे, कारण 2 डिसेंबर ते 21 डिसेंबरपर्यंतचा हा कालावधी भरपूर आहे. जवळपास 19 दिवसाचा हा कालावधी आहे. या 19 दिवसामध्ये खूप मोठं चॅलेंज rajya nivadnuk आयोगापुढे आहे. आता कोर्टाने जो काही निर्णय घेतलेला आहे यामध्ये उद्याची जी काही मतमोजणी होणार होती ती मतमोजणीचा निकाल आता 21 डिसेंबर आणि 20 डिसेंबरला जे काही मतदान होणार आहे त्याचाही निकाल 21 डिसेंबरलाच लागणार आहे. बाकी या निकालावर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया या ठिकाणी तुम्ही नोंदवू शकता. परंतु स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या प्रशिक्षणार्थी असेल किंवा विद्यार्थी असेल त्यांना मात्र या ठिकाणी प्रतीक्षा करावी लागणार आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.